नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आज बहुप्रतीक्षित अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिल्ह्यांमध्ये पार पडल्या. तसंच मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या निकालांबाबत जो निर्णय दिलाय तो केवळ प्रशासकीय नाही तर निवडणुकीच्या निष्पक्षतेसाठी एक ऐतिहासिक मापदंड ठरलाय. राज्यात तब्बल आठ वर्षांनंतर होत असलेल्या दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी होणाऱ्या या निवडणुका आता एकाच अंतिम टप्प्यात पोहोचल्यात. न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिलेत की सर्व नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचा निकाल हा एकाच दिवशी म्हणजेच एकवीस डिसेंबर रोजी जाहीर केला जाईल. मूळ वेळापत्रकानुसार आज झालेल्या मतदानाचे निकाल हे उद्या जाहीर होणार होते, परंतु कायदेशीर पेचामुळे चोवीस नगरपालिका आणि एकशे चोपन्न सदस्यांसाठीचे मतदान पुढे ढकलून वीस डिसेंबरला ठेवण्यात आलंय. त्यामुळे जर उद्या निकाल जाहीर झाला असता तर त्याचा थेट परिणाम वीस डिसेंबरच्या मतदारांवर झाला असता. याच संवेदनशीलतेची दखल घेत न्यायालयाने आज मतदान झालं तरी मतमोजणी ही एकवीस डिसेंबरलाच करा असे निर्देश दिलेत. हा निर्णय निवडणूक आयोगाच्या हालचालींना नवी दिशा देणारा ठरलाय. तसंच न्यायालयाने एक्झिट पोल बाबतही स्पष्टता दिली आहे. वीस डिसेंबर रोजी निवडणूक संपल्यानंतर अर्ध्या तासाने एक्झिट पोल जाहीर केले जाऊ शकतील, तर आचारसंहिता वीस डिसेंबरपर्यंत लागू राहील. निकालाची तारीख का बदलली याच्या मुळाशी आहे निवडणुकीची निष्पक्षता. काही नगर परिषदांबाबत न्यायालयीन प्रक्रिया प्रलंबित असल्याने जवळपास वीस नगर परिषदांची मतदान प्रक्रिया पुढे ढकलण्यात आली होती. यामुळे तीन डिसेंबरला काही ठिकाणी निकाल लागले तर उर्वरित वीस नगर परिषदांमधील मतदारांच्या मानसिकतेवर आणि मतांवर प्रभाव पडू शकतो, अशी याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली. याचिकाकर्त्यांच्या मते हा निकाल पुढे ढकललेल्या निवडणुकीतील उमेदवारांसाठी समान संधीचे उल्लंघन ठरू शकला असता. उच्च न्यायालयाने या गंभीर युक्तिवादाची दखल घेतली. न्यायालयाने स्पष्ट केलं की दोन टप्प्यांत मतदान झाले असले तरी निकालाचे जाहीर होणे हे एकाच वेळेस होणं आवश्यक आहे. हा निर्णय कायद्याचे राज्य आणि समान संधी या तत्वांना बळ देणारा ठरलाय. या निकालात दोन महत्त्वाचे प्रशासकीय मुद्दे हाताळले गेले. न्यायप्रविष्ट प्रकरणांमुळे ज्या ठिकाणी निवडणूक रद्द झाली त्या ठिकाणी असलेल्या उमेदवारांना आत्ताच्या प्रक्रियेत जे निवडणूक चिन्ह मिळाले होते ते कायम राहणार आहे. ही उमेदवारांसाठी मोठी दिलासा देणारी बाब आहे. मात्र निवडणूक रद्द झालेल्या ठिकाणी उमेदवारांनी केलेल्या खर्चासाठी खर्चाची मर्यादा वाढवून देण्याची मागणी न्यायालयाने अमान्य केली आहे. म्हणजे चिन्ह कायम, पण खर्चाचा भार उमेदवारांना स्वतःच उचलावा लागणार आहे. हा निर्णय लांबणीवर गेलेल्या उमेदवारांना मोठा दिलासा देणारा, पण खर्चाच्या दृष्टीने निराशाजनक आहे.
न्यायालयाच्या या आदेशानंतर राज्याच्या राजकारणात मोठी चर्चा सुरू झाली, विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्यामुळे. देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत स्पष्ट शब्दांत आपली प्रक्रियेवर नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणाले की घोषित केलेल्या निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत, त्याचा निकाल पुढे जातोय, हे पहिल्यांदाच होतंय, हे यंत्रणांचं अपयश आहे. ते नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
जवळपास गेले पंचवीस तीस वर्ष किंवा त्याहीपेक्षा जास्त मी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहतोय, पण असं पहिल्यांदा घडतंय की घोषित केलेल्या निवडणुका पुढे चाललेल्या आहेत, त्याचे निकाल पुढे चाललेले आहेत. मला असं वाटतं की एकूणच ही जी काही सगळी पद्धती आहे ही पद्धती काही फार योग्य वाटत नाही. अर्थात खंडपीठ स्वायत्त आहे, त्यांनी निकाल दिला तर तो सगळ्यांना मान्य करावा लागेल, इलेक्शन कमिशनही स्वायत्त आहे, पण यातनं जे उमेदवार आहेत, जे मेहनत करतात, इतके दिवस प्रचार करतात, त्या सगळ्यांना एक प्रकारे त्याचा भ्रमनिरास होतो आणि सिस्टीमच्या फेलियरमुळे त्यांची काही चूक नसताना त्या ठिकाणी अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी होणं काही योग्य नाही आहे. मला असं वाटतं अजून खूप निवडणुका इलेक्शन कमिशनला घ्यायच्या आहेत. या सगळ्या प्रक्रियेमध्ये निवडणूक आयोगाने सुधार आणला पाहिजे आणि किमान पुढच्या निवडणुकांमध्ये तरी असं होणार नाही हे निवडणूक आयोगाने बघितलं पाहिजे असं माझं मत आहे.
राज्यातील ही नगरपालिका निवडणूक महायुती म्हणजेच भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आणि विरोधी पक्षांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या निवडणुकांमध्ये थेट नगराध्यक्ष पदासाठी मतदान होतंय, तसंच द्विसदस्यीय प्रभाग पद्धत लागू आहे. अशा वेळी निकालाच्या तारखेतील बदल राजकीय पक्षांच्या रणनीतीवर आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहावर परिणाम करू शकतो. निवडणुका जाहीर झाल्यानंतर त्या पुढे ढकलल्या जाणं आणि निकालासाठी तीन आठवडे थांबावं लागणं हे राजकीय वातावरणात एक प्रकारची वेट अँड वॉचची परिस्थिती निर्माण करते. निकालाची तारीख पुढे गेल्यामुळे सर्वात मोठा परिणाम प्रशासकीय यंत्रणेवर होणार आहे. ही केवळ ईव्हीएम सांभाळण्याची जबाबदारी नाही, तर ही प्रशासकीय यंत्रणेची मोठी अग्निपरीक्षा आहे. आता या निमित्ताने विरोधकांना सुद्धा एक कारण मिळालंय. त्यांनी विजय वडेट्टीवार यांनी तर थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आरोप केलाय. ते नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
नागपूरच्या खंडपीठाने जो आदेश दिला आणि एकूणच या सगळ्या निवडणुकीचा गौडबंगाल आणि खेळखंडोबा झाल्याचं सगळं पुढे येतो आहे. काय हा पोरखेळ आहे? राज्य सरकार आणि निवडणूक आयोग याला दोन्ही जबाबदार आहेत. एकीकडे एकतीस जानेवारीपर्यंत निवडणुका घ्या असं सूर्यकांतच्या जे आता सीजे आहेत त्यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिला होता, पण घाईघाईमध्ये चुकीचं इंटरप्रिटेशन करून सूर्यकांतजी यांच्या निर्णयाचं चुकीचं इंटरप्रिटेशन केलं गेलं. हे काय निवडणूक आयोगाला माहीत नाही, पण सत्ताधाऱ्यांचा प्रचंड दबाव होता आणि आम्ही सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसीला दिलं हे त्यांना लोकांच्या मनात ठासून उतरवायचं होतं. अरे हा पोरखेळपणा कशाला करताय तुम्ही? हे सरकार कुठल्या दिशेनं काम करताय? आज निवडणूक आहे आणि उद्या मतमोजणी होणार होती, ती आता एकवीसवर गेली.
म्हणजे हे संपूर्ण प्रक्रियामध्ये याला जबाबदार निवडणूक आयोग आहे आणि राज्य सरकार सुद्धा आहे.
तसंच राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी तर या निवडणुकाच रद्द करण्याची मागणी केली आहे. आता राज्यातील जवळपास दोनशे ऐंशी पेक्षा जास्त ठिकाणी ही निवडणूक होते. याचा अर्थ प्रशासनाला दोनशे ऐंशीहून अधिक मतमोजणी केंद्र आणि स्ट्रॉंग रूम्स एकवीस डिसेंबरपर्यंत राखीव ठेवावे लागतील. ईव्हीएम सुरक्षित ठेवण्यासाठी तेवढे दिवस सतत पोलीस बंदोबस्त ठेवावा लागेल. हा बंदोबस्त सांभाळण्यासाठी मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ गुंतवावं लागेल. स्ट्रॉंग रूममध्ये ईव्हीएम असताना निवडणूक निर्णय अधिकारी आणि कर्मचारी यांना रोज स्ट्रॉंग रूममध्ये जाऊन पाहणी करणं आणि स्वाक्षरी करणं बंधनकारक असतं. ही रोजची प्रक्रिया एकवीस डिसेंबरपर्यंत अखंड पार पाडावी लागणार आहे. मतमोजणी केंद्रांसाठी शाळा, महाविद्यालय आणि सरकारी इमारती राखीव ठेवाव्या लागतात. या इमारती जवळपास तीन आठवड्यांसाठी राखीव ठेवल्याने त्यांचा खर्च वाढणार. पोलीस आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांच्या तीन आठवड्यांच्या अतिरिक्त ड्युटीचा आणि भत्त्यांचा खर्च निवडणूक आयोगाला उचलावा लागेल. लक्षात घेण्यासारखी बाब म्हणजे विधानसभेची मतमोजणी साधारणपणे मतदानानंतर एक किंवा दोन दिवसात होते, पण नगर परिषद निवडणुकीत ही मतमोजणी सुमारे तीन आठवड्यांनी पुढे ढकलली गेली आहे. याचा अर्थ विधानसभा निवडणूक तीन आठवडे सांभाळावी एवढी मोठी पोलीस आणि प्रशासनाची यंत्रणा या कामात गुंतणार आहे. यामुळे इतर प्रशासकीय कामांवरही अप्रत्यक्ष ताण पडू शकतो. थोडक्यात न्यायालयाच्या निर्णयाने निष्पक्षता राखली गेली असली तरी प्रशासनासाठी मात्र ही एक मोठी, दीर्घकाळ चालणारी आणि खर्चाची बाब ठरली आहे. अखेरीस मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या निर्णयाने निवडणुकीच्या निकालाचं चित्र स्पष्ट झालंय. दोन डिसेंबर आणि वीस डिसेंबर अशा दोन्ही टप्प्यांतले मतदान पूर्ण झाल्यानंतर एकवीस डिसेंबरला राज्यातील दोनशे पन्नासहून अधिक स्थानिक स्वराज्य संस्थांचा कौल जाहीर होईल. या निवडणुकीत एक कोटीहून अधिक मतदार आपला हक्क बजावणार आहेत. नगराध्यक्ष पदासाठी थेट निवडणूक होत असल्याने हा निकाल स्थानिक राजकारणाची भावी दिशा ठरवण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. दरम्यान वीस डिसेंबर रोजी संध्याकाळी मतदानाची प्रक्रिया संपल्यानंतर अर्ध्या तासाने एक्झिट पोलची आकडेवारी जाहीर करता येईल. त्यामुळे राजकीय पक्षांना आता एकतीस डिसेंबरच्या निकालाची तयारी आणि वीस डिसेंबरच्या संध्याकाळपासून एक्झिट पोलचा अभ्यास करावा लागणार आहे. निकालाचा दिवस आहे एकवीस डिसेंबर. या निवडणुकीच्या प्रत्येक क्षणाचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.